तर मित्रांनो, चॅनलवरती लगभग 10 दिवसानंतर ह्यो व्हिडिओ येता. थोडा हिंदी मराठी मालवणी मिक्स असा. तर नवीन असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण असे धमाकेदार व्हिडिओ येतले असत. तर ह्यो एक छोटंसं अनबॉक्सिंग व्हिडिओ असणार असा मालवणी भाषेत. ह्याच्या आधी मी बरेचसे अनबॉक्सिंग केलंय, ती तुम्ही बघले असताना, पण ह्या बॉक्समध्ये काहीतरी छोटीशी गोष्ट तुमका मी दाखवतोय. तर ह्यो बघा मंडळी, बाबांसाठी आपण मागवलेलो, ह्या बाजूक टाकूया मोबाईल. थोडं अतरंगी छतरंगी मोबाईल असा. तर आता याची अनबॉक्सिंग करूची हा, कारण नो रिप्लेसमेंट काय रिटर्न वगैरे पॉलिसी काय नाही, कारण फ्लिपकार्टची चुतियापणा असा ही काहीतरी अनबॉक्सिंग करायचा, नो रिटर्न पॉलिसी द्यायची असो. ह्यो JMAXचो फोन असा तुम्ही बघू शकता. आता ह्यो फोनचो अनबॉक्सिंग आपण करणार असो. ह्यो जो मोबाईल बघताय तो आम्ही खास बाबांसाठी मागवलो, कारण बाबांचो जो नोकिया होतो फोन तो खराब झालो, त्याच्यामुळे ह्यो फोन अँड्रॉइड सारखो बॉक्स हा, थोडो अतरंगी छतरंगी असा. तर ह्याचं बॉक्सिंग अनबॉक्सिंग तुमका बघू मिळतला असा. ह्याचं नाव असा JMAX Sport असं नाव असा. बघूया मोबाईल मध्ये आतमध्ये काय असा असा की नाही तो आधी बघूया आधी. चला तर अनबॉक्सिंग करूया. थोडा फोडून व्यवस्थित फोडूचा असता, पण ठीक आहे, कोई बात नाही. असा फोड चालू असा. या प्लॅस्टिक आपण बाजूला टाकूया, पडणार नाही कारण एका सील दिलेला जसा आयफोनचा असतो तसा त्या टाईप. सो कापूया आपण ऐसे.
मोबाईल मध्ये जाते कडे कडे.
अरे पड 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 पड. तर मंडळी मोबाईल मध्ये दम दिसता, पडणार नाही, आपणा कसंच काढूच लागतं. तर ह्यो मोबाईल बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे मोबाईल आहे. तर मोबाईल आपण पहिलं साईड ठेवूया आणि अनबॉक्सिंग. अरे अरे येणार नाही, जरा दणकट दिसता. हे काय बघतोय मी, मोबाईलच्या सेपरेट बॅटरी दिलेली आहे आणि बॅटरी 3000 mAh ची असायची शो केलेली होती. बाजूक ठेवूया आपण. आणि ह्यो चार्जर, तर बघूया आपण चार्जर कसा होतो. हे आपण चार्जर वगैरे क्वालिटी तुमका दाखवतोय आणि नंतर शेवटी तुमका प्राइस कळतलीच असता. तर ह्यो बघा चार्जर, चार्जर काय थर्ड क्लास लेवलचं दिसता, क्वालिटी ठीकठाक असा. त्या बाजूक ठेवूया, बॅटरी पण बाजूक ठेवूया. आणि आता ह्यो मोबाईल, मोबाईल तर क्वालिटी टॉप नॉच वाटता, थोडी हलकी हलकी वाटतं, असं खेळण्यातलं असं वाटायला लागलं माका. प्लॅस्टिक पण आता चालू करून बघूया.
बॅटरी घालून.
ह्या बाजूक ठेवूया. आता मोबाईल कसं वाटतं तो बघा, कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतं तो मोबाईल. आता त्या साईडून ह्यो असा आमचो JMAX स्पोर्टचो मोबाईल. तर ह्या मोबाईल मध्ये बघूया आता बॅटरी टाकून कसं वाटतं. तर लुक बघा मंडळी कसं वाटतं, एकदम दणकट लुक हा. थोडा प्लॅस्टिक क्वालिटी हा, चलता. पण हे बघा दोन दोन डोळे म्हणजे बॅटरी असा, स्पीकर आहे दणकट दिसता. आणि हे बघा आयफोनाक पण बॅटरी टाकू शकता, असा त्याचा बॅटरी ऑन ऑफ करूचा ऑप्शन असा होय. आणि याचा लुक तुमका कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर Konkancha Manish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता याच्यात बॅटरी आपण लोड करूया आणि नंतर तुमका दाखवते चालू होता की नाही तो माका माहित नाही, तर बघूया. चला इन्स्टॉल करूया. तुम्ही बघू शकता 1 2 3 4 आणि एक सिम मेमरी कार्ड घालूचो पोर्ट, 4 सिम कार्ड आणि एक मेमरी कार्ड. बापरे. आता बघूया आपण. तर अशा प्रकारे चालू होता, चालू झालेलो हा J Max join maximum. Oh my god, आवाज तर बाप दिसता मंडळी. तर बघू शकता असं मोबाईल असा ह्यो, तर स्मूथ चालता, नो प्रॉब्लेम. आता यांची आपण बॅटरी दाखवूया. तर ही बघा अशा प्रकारे मंडळीची बॅटरी असा बघू शकताय. ही बघा अशी अशी बॅटरी आहे. बॅटरी बिटरी ड्रॉप ना दिसता, स्पीकर पण आणि बॅटरीचा बंद करूचा ऑप्शन आहे बघा, हय असा म्हणजे हय असा ऑप्शन हा.
बंद कर.
आता आपण हे लावूया. तर बिल्ड क्वालिटी याची थोडी प्लॅस्टिक आता, थोडं हलको हा, पण प्रॉपर काम करता. आता सिम वगैरे घालून आपण बघू नाही. तर ह्यो असो होतो जे मॅक्स मोबाईल, बाबांसाठी मागवलेलो खास तो, त्यांका पण माहित नाही मागवलो की नाही तो, कारण त्यांचा मोबाईल खराबच झालेलो, मायक्रोफोन खराब झाला त्याच्यामुळे. कारण नोकियाची ती डबी होती तीच सगळेजण वापरत होते. म्हटलं थोडं काहीतरी अतरंगी चतरंगी घेऊया. तो असो ह्यो मोबाईल हा, लुक तर एकदम टॉप नॉच खतरनाक हा असं वाटतं. बॅटरी बिटरी ओके हा, बघू शकताय. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त हा, बेस्ट हा मोबाईल. आणि याची प्राइस पडली आता बिग बिलियन डेज असतात, तर याची प्राइस पडली 900 रुपये, म्हणजे 898 रुपये, म्हणजे 900 रुपये तुम्ही म्हणा शकताय. असं ह्यो मोबाईल हा 1400 रुपये प्राइस होती, पण बिग बिलियन डेज मध्ये याचे 500-600 रुपये कमी भेटता आणि ओके असा. आणि हे बघा असं ऑप्शन हा, ही बॅटरी बंद चालू करू शकताय. आणि असं पॉवरफुल मोबाईल हा, ओके वाटलो तुमका आवाज वेगळा कसं वाटलो नक्की तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अनबॉक्सिंग कशी वाटली थोडक्यात अशी मालवणी तडके भडके अनबॉक्सिंग होती. नवीन असाल व्हिडिओ मध्ये तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवीन व्हिडिओ मध्ये.